नमस्कार, मी वैशाली पाल. मीडिया प्लसच्या आजच्या बुलेटिनमध्ये आपलं सर्वांचं स्वागत आहे. तर चला पाहूया आजच्या ताज्या घडामोडी.
विकास करायचा भूमिपुत्रांच्या जमिनींवर आणि तोंडाला पाणी पुसायचे सुद्धा भूमिपुत्रांच्या तोंडाला, अशी परिस्थिती येथील कल्याण डोंबिवली येथील शेतकरी भूमिपुत्रांच्या बाबतीत झालेली आहे. काल जो डोंबिवली येथील रासायनिक कंपनीचा भीषण स्फोट झाला, या स्फोटामुळे येथील स्थानिक भूमिपुत्रांची राहती घरे आणि व्यावसायिक गाळ्यांचे खूप मोठे अतोनात नुकसान झालेलं आहे. मुळात येथील जे प्रकल्पग्रस्त भूमिपुत्र आहेत, येथील 10-12 गावाचे म्हणजे सोनारपाडा, सांगर्ली, आजदे, खांबालपाडा, सोलेगाव, गोडोलीपर्यंत येथील भूमिपुत्रांच्या जमिनी राज्य शासनाने 1960च्या दशकामध्ये औद्योगिक नगरी आणि नागरी वसाहत वसवण्यासाठी ही या जमिनी संपादित केल्या. परंतु या संपादित जमिनी करताना सुद्धा राज्य शासनाने येथील भूमिपुत्रांना खूप अन्याय केलेला आहे. शेतकऱ्यांना मोबदल्यापोटी फक्त 100 मीटरचा प्लॉट म्हणजे एकच गुंठा, एखाद्या शेतकऱ्याचा 5 एकर जर जमीन बाधित होत असेल तर त्याला सुद्धा एकच 100 मीटरचा PAP plot देऊ केला. अशा प्रकारचा अन्याय येथील भूमिपुत्रांना झालेला आहे. पूर्वीपासून येथील भूमिपुत्रांची हीच मागणी आहे की येथील ज्या धोकादायक रासायनिक कंपन्या आहेत, या रासायनिक कंपन्यांचं स्थलांतर इतर ठिकाणी करण्यात यावे, कारण जेणेकरून येथील रहिवासी लोकांना इथे गुन्हेगोविंद राहता येईल. परंतु आपण बघतो काही काही कालांतराने वर्षाने या ठिकाणी खूप मोठ्या प्रमाणात स्फोट होतात आणि खूप मोठ्या नागरिकांची या ठिकाणी मृत्युमुखी सुद्धा पडलेली आहेत. मूळ मागणी ही आहे की येथील रासायनिक कंपनीचे स्थलांतर व्हावं आणि ज्या या रासायनिक कंपन्या स्थलांतर झाल्यानंतर ज्या जमिनी शिल्लक राहतील, ह्या येथील जमिनी राज्य शासनाने बिल्डरांच्या घशात न घालता जो विकासाचा मुख्य केंद्रबिंदू जो भूमिपुत्र आहे, या मूळ भूमिपुत्राला येथील 12.5% विकसित भूखंड देण्यात यावा, ही आमची मूळ मागणी आहे. जोपर्यंत ही मागणी आमची मान्य होत नाही, तोपर्यंत येथील कंपन्यांचा आम्ही कुठल्या प्रकारचं आम्ही त्यांना सहकार्य करणार आहे. राज्य शासनाला विनंती आहे की एखादा प्रकल्प राबवताना किंवा विकासाची गंगा आणताना येथील भूमिपुत्रांना तुम्ही त्यांना गोंजारता आणि मात्र त्यांना मोबदल्यापासून वंचित ठेवता. जोपर्यंत विकसित भूखंड, जसा दिबा पाटील साहेबांनी सिडकोमध्ये येथील भूमिपुत्र 12% विकसित भूखंड दिला, तसंच प्रकारचे येथे 12-12.5% भूखंड देण्यात यावी ही आमची मागणी आहे. धन्यवाद.
बैठकीत आता सर्वानुमते आता बैठकीत निर्णय घेण्यात आलेला आहे की या MIDC विभागात ज्या स्फोटक रासायनिक कंपन्या आहेत त्यांचे त्वरित स्थलांतर करण्यात यावे, कारण का 2016ला देखील अशी घोषणा केलेली होती का यांचे स्थलांतर होणार, पण अजूनपर्यंत ह्या धोकादायक रासायनिक कंपन्यांचं अजून स्थलांतर झालेला नाही आहे. आणि त्याचं तात्पर्य काल बघितलं आपण, अनुदान या कंपनीमध्ये देखील भीषण स्फोट झालेला आहे आणि या स्फोटाची तीव्रता एवढी दूरवर गेलेली आहे की इथला नागरिक लोक खूप घाबरलेले आहेत. इथे देखील खूप मालमत्तेचे नुकसान झालेले आहे, लोकांच्या काचा फुटलेल्या आहेत, घराची पत्रे देखील उडून गेलेली आहेत. अशा परिस्थितीत लोकांना इथे राहणं देखील खूप असं कंपन्यांच्या अस्तित्वात असणं खूप धोकादायक आहे. त्याच्यामुळे लवकरात लवकर या येथील जे लोकांचे नुकसान झालेले आहेत, सरकारने त्याच्याकडे तत्काळ लक्ष देऊन त्या मालमत्तेचे पंचनामे करून त्यांना नुकसान भरपाई द्यावी आणि लवकरात लवकर ह्या ज्या रासायनिक अतिरासायनिक धोकादायक कंपन्या आहेत त्यांच्या त्वरित लवकरात लवकर स्थलांतर करावे. मी देखील ते निर्णय घेतलेले होते धोरणात्मक, पण त्याची अंमलबजावणी आजपर्यंत आपण बघतोय बघायला मिळालेली नाही आहे. पण मी आशा करते त्यांना कारण का सध्याची परिस्थिती बघून त्यांनी लवकरात लवकर योग्य निर्णय घ्यावा, बस एवढी त्यांच्याशी माझी विनंती आहे.
रतन सांगो पाटील, राणा सोनारपाडा. या ठिकाणी अत्यंत दुःखद घटना जी काल जी घडली ती अत्यंत दुःखदायक घटना आहे. तिची कोणीच भरपाई करू शकत नाही, शासन पण करू शकत नाही. कारण का कालच शासनाच्या मार्फत काही 5 लाखाची घोषणा देखील केली. जे काय गोरगरीब असतील त्यांना 5 लाख हे काय त्यांच्या जीवनात त्यांना पूर्ण त्यांच्या संसाराला लागणार नाही. तर कमीत कमी 50 ते 60 लाख रुपये त्यांना त्वरित भरपाई द्यावी. आणि ही जी आजूबाजूला जे आमचे काही गोर गरीब लोक आहेत, आता काय चाललं आहे शासनाचा, जी MIDCचे तात्काळ त्यांचे जे धनाढ्य लोक आहेत त्यांचे सर्वे चालू आहेत, परंतु आमच्या गोरगरिबांचे कोणाचे गाले गेल्यात, कोणाचे घरं गेल्यात, काय गेल्यात, त्यांनी जे स्वतःची आयुष्याची पुंजी लावून घरे घेतलेली आहेत, अशा लोकांचा जो नुकसान झाला आहे तो त्यांनी शासनाने त्वरित त्वरित म्हणजे आमची त्यांना विनंती आहे का आम्हाला तुम्ही रस्त्यावर उतरायला लागू नका, कारण आजूबाजूचे जी लोकं आहेत ती आज आलेली नाही आहेत. तर आमच्याच शेतकऱ्यांची जी जमिनी ह्या MIDCने 25 पैसे वाराने घेतलेली आहेत आणि आज आम्हाला ते सांगतात का तुम्ही आता बसलात, तुम्हाला आम्ही बसवलात, एवढीच आमची त्यांना विनंती आहे की तुम्ही आम्हाला त्वरित आमचे लोकांना भरपाई द्यावी. हो, आम्ही मुख्यमंत्र्यांना, शासनाला, सर्वांना आता जे काय आहेत आमचा इथे ठरलं आहे या कमिटीचा का आम्ही शासनाच्या मार्फत जे ज्या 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 ठिकाणी आम्हाला पोहोचावं लागेल, जसं MIDC झालं, महानगरपालिका झाला, त्याच्यानंतर कलेक्टर झालं, या लोकांना जे जे काय झालं आहे त्यांना आम्ही निवेदन देणार आहोत. आणि जे मृत्युमुखी पडल्यात तर आणि काही म्हणजे मुख्यमंत्री काल मुख्यमंत्री मृत्यू पडले त्यांना 5 लाखाची घोषणा केली, परंतु आज 60 लोक काही दवाखान्यात आहेत, त्यांचा जो काय भरपाई आहे ती शासनाने जाहीर नाही केली. फक्त तिकडं गेलात तुम्ही, पाहिलात, फोटो काढलात, असं नको. आमच्या जनतेची फसवणूक करू नका. आणि ते गोरगरीब आहेत, ते कुठून आणणार?
सचिवांशी बोलणं झालेलं आहे आणि ते येत्या 2-4 दिवसात आम्हाला टाईम देणार आहेत उद्योगमंत्र्यांना भेटण्याचा. आणि त्यावेळेला आम्ही ते प्रस्ताव मांडणार आहेत की इथे बाधित जे शेतकऱ्यांच्या जमिनी घेतल्यात त्याच्याबद्दल किंवा आता जे झालेले केमिकलचे स्फोट त्याच्यामुळे झालेली लोकांची हानी, या सर्व गोष्टी आम्ही त्यांच्यासमोर पूर्ण मांडणार आहोत. आज बरेचशा गाळेवाल्यांचे असे झाले परिस्थिती, पत्र उडालेत, कोणाच्या घराचे काचे फुटल्यात, ज्यांची परिस्थिती नाही. आता त्यांनी काय करायचं? आता ताबडतोब पंचनामा नाही केलं तर पुढे आम्हाला खूप ते त्रास होणार आहे. या जनतेचा आज 5 किलोमीटरपर्यंत सगळ्यांच्या नुकसानीचा एवढा मोठा प्रचंड म्हणजे नुकसान झालेलं आहे की त्याला शासनाने काहीतरी विचार करा. गेल्या 4 वेळा हा इथे स्फोट झाला आहे, त्यावेळेला एकदाही वेळा आम्हाला त्यांनी भरपाई नाही दिली.
MIDC कडनं तलाठ्यांकडनं जेव्हा तहसीलदारकडे जातो आणि तहसीलदारकडनं पुन्हा MIDC कडे येतो आणि MIDC ते त्यांच्या अंधेरी येथे मुख्य कार्यालय आहे, अंधेरी त्यांच्या ते गेल्यानंतर त्यांची जी टीम असते ती नुकसानग्रस्तांना भरपाई किती द्यायची ती ठरवतील. आता समजा ते बोलत असतील का तुम्हाला 5,000 देऊ का 10,000 देऊ, आता काय आपलं बोलायचं नाही. पहिल्यांदा पंचनामा करायचा. पंचनाम्यामध्ये एकूण एक वस्तूचा त्याच्यामध्ये उल्लेख होईल असा प्रत्येक नुकसानग्रस्तांनी काळजी घ्यायची आहे. कारण प्रत्येक घरोघरी आम्ही तुमच्या येणार नाहीत. ज्याच्या घरामध्ये त्यांचे कर्मचारी किंवा अधिकारी येतील त्यांनी प्रत्येकाची लिस्ट द्यायची आहे का माझी इलेक्ट्रॉनिक वस्तू कुठली तुटलेली आहे, काचा किती तुटली आहे, दरवाजे किती तुटले आहे, लादी कुठली उपडलेली आहे, ती सर्व त्यांना द्यायची आहे. आणि तो रिपोर्ट, पूर्ण रिपोर्ट आपण माहितीच्या अधिकारात घेणार आहोत. जसं त्यांनी मोबदला जाहीर केला, जर मोबदला आपल्याला योग्य वाटलं नाही तर आपण तात्काळ आपण जनहित याचिका आपण हायकोर्टामध्ये आपल्या आपल्या असे स्वरूपाची आपली मूळ अशी मागणी असेल की ज्या रासायनिक कंपन्या किंवा ज्या रिकामे प्लॉट्स आहेत MIDCच्या अंतर्गत त्या प्लॉटचे वितरण येथील जे प्रकल्प मूळ प्रकल्पग्रस्त भूमिपुत्र आहेत त्या प्रकल्पग्रस्ताला 12.5% दराने त्यांचा मोबदला देण्यात यावा, ही आपल्याला मागणी धरायची आहे. तर आता उद्यापासून आपल्याला या कामाला लागायचं आहे. हे राजकीय क्षेत्रामध्ये असतील किंवा आमच्या सामाजिक क्षेत्रात.
आजच्या ताज्या घडामोडी. अशाच ताज्या घडामोडींसाठी परत भेटू. तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.